सोलं चाललं यांचं फुल कंदील सारखं हातात घेऊन फिरेल काय?
मेंटल तो कंदील असा बावलेडा कंदील नाही तो बावलेडा ह्यो.
कंदील कोणता पापड आहे हो?
मानसी वहिनीने बनवलाय.
किती मार्क देशील ते पापडला गुंडा? <laughs> कंप्लीट झालेलं आहे मेहंदी माणसाच्या हातावरची.
ये भाई, इथं काय चढते माझ्या पायावर?
हे बघा, हे असा आयटम आहे ह्यो. पण आता एवढे रात्री स्क्रब करून होईल का तुम? आणि हिचा भाऊंसोबत व्हिडिओ कॉल चाललाय. उद्या भेटेल घे, म्हणजे भेटतील घे. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha यूट्यूब चॅनलवरती. लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला समजलं असेल आपल्या घरी साखरपुडा आहे, मंडप वगैरे आहे आणि पोरं माहिती आहेत तुम्हाला कामात बिझी असतात. आता आम्ही चालू बॅ बॅनर आणायला आणि आजची पो सर्व तयारी म्हणजे आता सर्व दा फॅमिली ब्लॉग असणार आहे. दोन दिवस आपण फॅमिली ब्लॉग करणार, नंतर साखरपुड्याचा पण ब्लॉग येईल. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता चालू आम्ही उरणला. पाण्याच्या बाटल्या भेटल्या थोड्याच, आत्ताच वावल्यात बस आहे बघा.
दादा लगेच चालला, दोन मिनिटं थांब.
हां थांबते घे. माझ्यासोबत आहे श्रेयस. आणि लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, हे बघा काका, बघा हाय करा काका, हँडल कर काका आहेत, हाय करा, हाय.
हाय.
आणि लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात युक्ताच्या मेहंदी काढत होतो. आता रचिता आले, युक्ताच्या पण तिनेच काढली आणि आता मानसीची पण तीच काढते. आणि दीदी नेहमीप्रमाणे काहीतरी प्रयोग करताना हे काय
ते हातात बांगडीला तिच्या लावायला माणसाची.
हा ते तुम्ही हे सर्व ज्या ज्या मेन मेन गोष्टी आहेत ते मी तुम्हाला अशा म्हणजे फॅमिली ब्लॉगमध्ये दाखवणार नाही. ते सर्व डिटेलिंग तुम्ही साखरपुड्याच्या ब्लॉगमध्ये बघा, बरोबर ना? ते सर्व काही ना काही केलं आहे ते तुम्हाला दाखवीन. चला आता मी चालू उरणला, यांच्यासोबत लागायला मला टाइम कोण नाही. आनंदनगरमध्ये पोहोचलोय. एडिटिंग सुद्धा झालेले आहे. दादाने मस्त एडिट केलंय बघा. माझ्यासोबत आहे श्रेयस. काय नाही कामाचा माणूस.
तुम्ही काय केलंस का?
हा ते कूलर घ्यायचा होता म्हणून मी तुला आणलाय, ना तर तुझा इथं कामच नाही सगळं आहे, समजलं ना?
तुम्ही काय केलंस का?
सुंदर सुंदर मोठी मोठी घरांची कामं चालू आहेत आमच्याकडे बघा. मस्त. इथं आता मोठा घर होईल. हाय ए पिलकुट, मामा बोल, मामा मामा बोल.
बघा. ए तुम्ही नाही मेहंदी काढलीस? ए अक्का तुम्ही मेहंदी नाही काढलीस? काढलं की आपली मैत्रीण आहे, पटकन काढून देईल. तुम्ही काढलीस? मानसी युक्ताचं नाव टाकलास?
खाली बघ वाच.
एंगेजमेंट बरं आहे. तुम्ही तुझीच हा दीदी आपला. अरे मामूच बघा. सोलं चाललं त्यांचं फुल.
मेन काम करते मी यांच्यासोबत.
सगळ्यात सोपा काम, सगळ्यात सोपा काम. एक एक त्यांना द्यायचा आणि एक आपण खायचा. तो दीदी ते काय बनवलं जातो झाल्यावर काय ते म्हणजे हातात कंदील घेऊन अ कंदील सारखं हातात घेऊन फिरेल काय?
मेंटल तो कंदील असा बावलेडा कंदील नाही तो बावलेडा यो, कंदील
कंदील कंदील सारखं हातात घेऊन फिरेल काय ते?
ते हातात घ्यायचं असते असा.
हा
हाय.
ती स्टाईल असते.
हो, नवीन लेटेस्ट ट्रेंड मध्ये आलाय, त्याच्यामुळे करतो आम्ही.
ठेव तू.
असं आहे काय? जिप्सी बिप्सी आयला फुल खर्च आहे, ऑर्चिडची फुलं आहेत. आणि इथं आमची सुंदर अक्का. आणि इकडे बघा आर्टिस्ट, सगळ्यांचं रक्त खवळलेलं आहे. सर्व स्वतःला
आर्टिस्ट सगळे बाहेर.
आपली मामी, छोटी मा बारकी मामी लिंबू लिंबू पाणी बनवते.
लिंबू पाणी बनवते बघा, पसंत म्हणजे आला तर पिया, कोणाला नसल पसंत आहे काही नका पिऊ.
ऊन भरपूर आहे, नका पिऊ. कॉमेंट्री.
म्हणजे कसं कोणाला कसं लागतंय तिखट, म्हणजे कोणाला गोड लागतंय, कोणाला हे लागतंय.
कलिंगड पण आहेत, फुल सोय आहे. दोन दिवस आपल्याला कसली खाया प्यायची कमी नसणार आहे.
थांब थांब नको माझी थांब, एवढाच पाहिजे मला.
हे बघा आम्ही सर्व जेवायला बसलोय.
आणि हर्षिकाला सर्दी होईल उद्या भात.
फॅमिली सोबत जेवायला बसायची मज्जाच काही वेगळी असते.
आणि आता हर्षिकाला सर्दी होईल का माहितीये, भात खाते.
सगळे जेवलास तू? आणि जर असं काय तुम्हाला म्हणजे कंप्लीट झालं तुम्हाला दाखवूया सर्व जे काय बनवायचं होतं ते. जर झाल्यानंतर जर तुमच्या तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट मला करा.
पन्नास टक्के हिस्सा आमचा.
मामाचा उपास आहे.
पाहिजे लोणचा.
जो पापड कोणी कोणता पापड आहे हो?
मानसी वहिनीने बनवलाय.
मम्मीनी भाजलाय तो. मी नाही बनवला.
वहिनीशी वाचलाय तो.
कोणी बदलाय?
मम्मीनी
वहिनीशी वाचलाय.
मम्मीनी
मामीच बांधलाय अर्धा.
अर्धा कच्चाच आहे तो.
शिजलाय आणि अर्धा करेक्ट करपलाय.
किती मार्क देशील ते पापडला गुंडा? दहा पैकी
दहा पैकी वजा पाच.
माणसाने त्याची करवली. मस्त काढल्या बघा. कोणी काढली?
युक्त ताईने.
युक्तानेच काढली. हे बघा एक दिवस आधीच सर्व तयारी चालू आहे. इकडं कोथिंबीर कोथिंबीर निवडतात आणि इकडं हे काय लसूण लसूण निसतात निवडतात.
निवडताय.
बाबा बाबा हे शब्द डॅम डेंजर आहे. आणि इकडे पण चाललाय.
पाठीवा पाठीवा अजून पाच पावलं चला.
हॅलो हॅलो हॅलो,
स्लो स्लो चला, थांबा.
एकदम स्लो चाला, एकदम स्लो चाला.
तेवढी स्पेस दिले का तिथं मंडपात एवढी?
थांबा, असेच थांबा. हो, हाय हाय स्पेस.
एवढा ठीक आहे, राहू दे एवढा.
रोमा लक्षात घे, दुनियाची ज्ञान येईल आता.
चालत आपल्या इकडनं येईल, उतरते तिथनं येईल ना.
रोमा सोड सोड. आली ग
ए भाई, मी ऍक्टिंग करते हो, लक्षात ठेवा.
हा यो नाही येणार आहे, ती त्याच्या जागी ही येणार आहे. हा बस.
पहिले पहिले गाय येतील पुढं. हा, मग तुम्ही
फुल सरप्राईज असणार आहे ते साखरपुड्याच्या ब्लॉग मध्ये, तर नक्की तो पण ब्लॉग येईल. नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. फुल मजा आहे, फुल एन्जॉय.
चला माणसं ऍक्च्युअल राहील.
तक्षू बेबीचे पा घे, बेबीचे पा घे जा, पा घे जा. केलाय काय केलाय काय?
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव. बाय, मुंबई हरली पाहिजे आज.
मॅच बघता बघता मस्त मानसीच्या मेहंदी काढते रचिता. ही मानसीने सिलेक्ट केले मेहंदी ना मानसी? रचिता कोण
जशी पाहिजे तशी काढेन.
पाहिजे तशी ती काढते.
ऑर्डर द्या.
भेटतील ऑर्डर, नंबर दिलाय समोर, नक्की कॉल करा. ब्रायडल आणि सायडर म्हणजे नवरीची पण काढते आणि बाजूला करवले असतात त्यांचे पण ती काढून देईल.
सर्वांचे.
नंबर समोर दिलाय, नक्की कॉन्टॅक्ट करा. करू हा,
याला पण काढायचे, तुझं पण काढू.
तुझे पण काढू. आ आउट आउट. नाही बघा कंप्लीट झालेलं आहे मेहंदी मानसीच्या हातावरची. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा, सुंदर अशी मेहंदी आणि ही सुंदर माझी बायको. आणि कंप्लीट झालेले आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा रचिताला जर तुम्हाला ब्रायडल आणि सायडर मेहंदी काढायची असेल तर नंबर तुम्हाला दिलेला असेल. इथं बर्फात माहिती आहे कस कधीसाठी आता नॉर्मल आपल्यासाठी
काय माहिती, मम्मीने मला टाकायला सांगितलं.
आणि पाण्याचे बाटले पण आले आणि बॅनर. आता फक्त जी पाटी नावं असतात ती आणायला जायचं आहे. जी आता मी जबाबदारी घेतलेली ती सर्व मी पार पाडलेली आहे. म्हणजे अजून संपले नाही जबाबदारी, उद्यात पण आपल्या कंटिन्यू असणार आहे. पण आपली मॅच मुंबई इंडियन्स थोडी संकटात आहे. हाय, किधर आहे तू? आई इकडं ती काय करते आता? ते रंगवतस काय?
खायचं आहे माहिती ना, पहिले तू टेस्ट कर हं. तू टेस्ट करून टाक मग मी खाते.
तुझ्यासाठी बनवलाय.
माझ्यासाठी नको एवढा, तू टेस्ट कर पहिले, तू टेस्ट खाल्लास तू?
मी खाल्ला. बसा ना मग अनबॉक्स करायला.
नको.
दोघं नको.
चकाकी लावले याला. हलका हाताने हे कर.
बघा यार. एकच आहे आणि पूर्ण नावाचं नाही आहे.
नावाचं नाही, असंच आहे.
असं आहे काय?
पण यो युक्ताचा आहे ना?
हो, हे माझं आहे.
मग मानसीचा?
माझा खाली आहे त्याचे.
तर मस्त बसलाय.
आहेत ना आता, समजलं ना, बरोबर आहे. मग आता दुसरा नको काढू मग, समजलं? पॅकेज पॅकच राहू दे चल.
पॅक कर, पॅक कर, चल.
आणि या साईडला गुलाबजाम सुद्धा केलेत. कशासाठी केलेत तर?
उद्याच्याला.
म्हणजे व्हेजवाल्या ना?
व्हेजवाल्यांना.
फक्त व्हेजवाल्या ना? हां नशीब, कारण की आपले पुण्यावाले सर्व व्हेजवाले आहेत ना जास्त करून.
पुण्यातले सगळे व्हेजवाले.
हम्म, पुण्यावाले व्हेजवाले आहेत. मसालेच सॉफ्ट. आणि ते आपण दुकानावरचे खातो ना, म्हणजे ते वेगळेच असतात ना, असं कडक कडक, ते मला नाही आवडत. ते आपल्या घरगुती मला मस्त आवडतात. हा बघा, आम्ही घेऊन आलो कूलर. यो कूलर कशासाठी असेल?
आमच्यासाठी.
तुमच्यासाठी म्हणजे कशाकरिता?
मेकअपसाठी.
म्हणजे मेकअप करतील ना तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर मारण्यासाठी कूलर घेऊन आलो.
नाही, खरा म्हणजे काय झालं माहिती आहे?
खरा म्हणजे काय?
यांचा फॅन यांच्यासारखा आहे रे, बंद पडतंय, त्यामुळे कूलरची गरज आहे.
टेबल फॅन बंद पडला. मम्मा पाहिजे.
आणि ताटं पण आलीत काय? ताटं पण आणली आणि याच्यात कप असतील, कप म्हणजे सर्व झालेलं आहे रेडी आपला. आता फक्त उद्याची वाट बघायची आहे. <laughs> तर धावपळ होणार आहे. आणि खोबरा पण तो अं, खोबरा दिले ना, तो घेऊन आलो. दहा किलो का चौदा किलो चढला बोलता. हे बघा, इथं बॅनर लावायचं काम चालू आहे. जे सगळ्यांनी काय पिना संपल्यात. मी पहिले त्यांना तेच बोललो का पिना पहिले बघा, तर ऐकलं ना अजिबात माझा. काय बंदुकी आणल्या न दोन, पण गोली एकच आहे काय?
गोळ्या एका बंदुकीन होत्या.
ए बावलटा मारशील, चाल तिकडं.
तो ती बंद आहे.
दोन आणल्या, मी आहे तर सगळा आहे. दुर्वेश बोलतोय.
बोलत
बावलट मुलगा.
संबंधच नाही.
शेवटी ताई जयेशलाच कामाला लावला इकडे येऊन.
जयेश बोलला
जय बोलतो मी स्वतः करीन, तुम्ही हात नका लावू.
जयेश बोलतो, आठ फक्त पिना पाहिजे आपल्याला.
हम्म, आठ पिना नका, बॅनर लावून देते बोलतो, चार कोपऱ्यात चार मधीन दोन दोन.
बॅनर बघा
बोट ठेव, बोट ठेव, बोट ठेव तिथं.
बोटाव मार एक, बोटाव मार, म्हणजे तो धरून पण राहील.
ये भाई, इथं काय चढते माझ्या पायावर?
<laughs> नंदाचं कॉपी आहे त्या. बॅनर लागलेला आहे आणि या माणसाला इग्नोर करा, कारण का त्याने काहीच काम नाही केलं आहे. फुकटचा फ्रेम मध्ये येईल. तुझा काय कामाचा नाही, दोन दोन घेऊन आलास त्याच्याने येत नाहीत, पिनाच नव्हत्या.
पिनांचा अंदाज काय लावलेला बघितलास ना?
त्याच्या गनमधल्या गोळ्या खपल्या.
चला जाऊ, चला ए जाऊ चल. हे बघा, हे असा आयटम आहे.
दोन दोन.
हे उलट एकत्र जा- चांगलं वाटतं ना.
सिंगल सिंगल एकदम नाही, मिक्स आहेत मानसी. हे युक्ताला बनवलेलं आणि हे मानसीला बनवलेलं, म्हणजे तुला.
सर्व दीदीने केलं.
तर आता हे मिक्स केलं, ते पण दोघींचं मिक्स केलं. आता मिक्स करून लावते इथं बघ.
हॅलो, ए तो दुसऱ्या कूलरचा काय केला सुने? विकास जवळशी घेऊन ये ना, तर उद्या धावपळ होईल आपली. उद्या सकाळपासून काम आहे तो. ये ये. बारा वाजत आलेत आणि आमच्या अजून मेंद्या संपत नाही बघा. आणि हिचा भाऊंसोबत व्हिडिओ कॉल चाललाय. उद्या भेटेल घे, म्हणजे भेटतील घे.
व्हिडिओ कॉल चालू आहे आता सांगतोय.
चला झोपू दे, उद्या लवकर उठायचं आहे त्यांना. आणि आतमध्ये अजून बघू द्या काय काय काम चाललंय. इथं मामाचा बघा अजून ते बघा काय चाललंय. तो बघा आमचा बाबू मामा बघा काय चाललंय.
मेहंदी पण दाखव.
हो हो, तुझी करते ऍड घे.
हे बघ, हे बघ.
ही माझी पण तिनेच
माझी जास्त नाही रंगली. माझी म्हणजे ही
ही बघ.
ती उद्या रंगल.
आणि ही ही
ते कसं नवऱ्याच्या प्रेमावर आहे रे, समजलीस ना? नवऱ्याच्या प्रेम. इकडे या, इकडे या, इकडे या, हात दाखवा.
तुमची मेहंदी दाखवा.
नवऱ्याचं प्रेम, नवऱ्याचं प्रेम तेवढा दिसतंय व्हिडिओ मध्ये डायरेक्ट, समजला ना?
प्रेमच नाही. काय?
Bye bye. इथं बघा आई झोपलंय आणि दोघींचं काय चाललंय तुमचा?
मी जरा इम्पॉर्टंट काम करते बाबा.
ती मला वाटतं सॉन्ग एडिट, सॉरी सॉरी काय नाही करत ती, तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघालच. आणि दीदीचं मला वाटतं ब्लाऊजचा वर्क, ती काय काय करत असते. मग अशी फुलांचं काम केला.
सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे ते पण मानसीची करवली लिहून देते. <laughs> ती सर्व ते मल्टी टॅलेंटेड आहे बाबा, तिच्यासारखी कोण गावात तरी असेल मला वाटत नाही. काय का बरोबर ना? सर्व काय जमते तिला. चला आता ब्लॉग एंड करायची वेळ आले.
मी खरं म्हणजे राजदीपने सांगितलंय हा त्यांच्या घराला.
मला करायची गरज आहे काय? ह्यांनाच करायची गरज आहे सगळ्यांना. या सगळ्या माझ्या क- का- काल्या काल्या बहिणीशी मामाशी बायको आली माझी, सगळे काले गेले. आपल्या समोर कोण आहे?
चला, अं, यांच्या काय गप्पा टप्पा काय संपणार नाही. आपण करूया व्लॉग एंड. अजून कामं बाकी आहेत, ती उद्या आपण कंप्लीट करू.
तो क्लिन्झर आहे, फेस वॉश आहे ना.
हा, चला करूया व्लॉग एंड. कसा वाटला व्लॉग? आमच्या तयारीचा, साखरपुड्या तयारीचा, साखरपुड्याचा व्लॉग पण येईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. ए व्हिडिओ कॉल.
आणि साखरपुड्याला नक्की या.
साखरपुडा काय बोल, काय बोलते?
साखरपुड्याला नक्की या.
साखरपुडा झालेला असेल इतक्याला ही व्हिडिओ भेटल्यानंतर. चला बाय बाय, काळजी घ्या.
Bye bye.